वाशीममध्ये डाळींपासून साकारली 8 फूट उंच गणेश मूर्ती, पर्यावरणपूरकतेचं जिवंत उदाहरण. वाशीम जिल्ह्यातून एक प्रेरणादायी बातमी. कारंजा शहरात दरवर्षी पर्यावरणपूरक गणपती साकारण्यात बालहौशी गणेश मंडळानं यंदाही एक वेगळी संकल्पकता दाखवली आहे. 10 ते 12 प्रकारांच्या डाळीपासून साकारलेली बाप्पांची मूर्ती सध्या साऱ्यांचं लक्ष वेधून घेत आहे. चला पाहूया ही खास बातमी. वाशीम जिल्ह्यातील कारंजा शहर येथील भाजी बाजार परिसरात असलेल्या श्री बालहौशी गणेश मंडळानं यंदाही एक हटके आणि पर्यावरणपूरक गणेश मूर्ती साकारली आहे. मात्र यंदाची खासियत अशी की ही मूर्ती बनवली आहे डाळींपासून. उडीद डाळ, चणा डाळ, मसूर डाळ आणि अशा 10 ते 12 प्रकारच्या डाळींचा वापर करून मूर्तीला आकार देण्यात आला आहे. गणपतीच्या हातातील लाडू, हातांची नखं आणि अंगांवरील दागदागिनेही फक्त डाळींच्या साह्यानं तयार करण्यात आलेले आहेत. काय म्हटले मूर्तिकार अमित करे? सुरुवातीला शाडू मातीचा सांगाडा तयार केला आणि त्यावर एक एक डाळी लावून चिकटवण्यात आल्या. ही मूर्ती तयार करायला तब्बल 15 दिवस लागले. मूर्तीचं वजन 100 किलोंपेक्षा जास्त असून उंची सुमारे 8 फूट आहे. डाळींपासून साकारलेली ही बाप्पांची मूर्ती केवळ पर्यावरणपूरक नाही तर कलेचा, मेहनतीचा आणि सृजनशीलतेचा सुंदर नमुना आहे. पर्यावरणाच्या संवर्धनासाठी अशी पावलं उचलणाऱ्या मंडळांचं कौतुक व्हायलाच हवं.
नमस्कार, मी सुमेध येवतेकर, कार्यकर्ता, श्रीमंत श्री बालहौशी गणेशोत्सव मंडळ, कारंजा लाड, जिल्हा वाशिम. परंपरेप्रमाणे आम्ही परत पर्यावरणपूर्वक गणेश मूर्ती बनवली आहे. गणेश मूर्ती बनवण्याची कल्पना आणि संदेश हाच की आज मंडळ, मोठे मोठे मंडळ किंवा लहानसुद्धा मंडळ लाखो करोडो रुपये विविध डेकोरेशन झालं किंवा DJ झालं या गोष्टींवर खर्च करतात. तो टाळून पर्यावरणपूर्वक आपण गणेशोत्सव साजरा करायचा एवढीच कल्पना आणि संदेश हा मंडळाचा आम्ही पाळतो आहोत. आणि हे सलग जवळपास 20वं वर्ष झालं, 20 वर्ष झाले आम्ही हेच करत आहोत. आणि कल्पना हीच की पर्यावरण आणि निसर्ग हेच आपले दैवत आहे. त्यांचं संरक्षण, वाढ आणि विकास करणं हे मानवाचं प्रथम कर्तव्य आहे. त्यासाठीच ही परंपरा आम्ही पाळतो आणि तोच संदेश आम्ही समाजाला देऊ इच्छितो.
बालहौसी गणेश मंडळ, भाजी बाजार, कारंजा लाड, जिल्हा वाशिम. मी अमित कर्रे आणि माझे मंडळाची कार्यकर्ता टीम, आम्ही दरवर्षी इको फ्रेंडली हा गणपती ची स्थापना करत असतो. गेल्या 16-17 वर्षापासून हे करत आहे. यावर्षी आम्ही धान्याचा गणपती केला. यामध्ये उडीद, मूग, मसूर, तूर, चना असे पारंपरिक जे पिकं आहेत, जे सुरुवातीला सगळे कास्तकार घ्यायचे, त्या पिकाचं आम्ही आवर्जून याच्यात हे केलं आहे की जेणेकरून कास्तकारांनी ना आठवण व्हावी की बा हे आपले पारंपरिक पीक आहे आणि हे पिकं घेऊन आपण उत्पन्न वाढवू शकतो, एका बदल करू शकतो. केवळ एकाच पिकामागं न लागता इतरही पीक घेता येते. आपले जे पारंपरिक होते त्याच्याकडं पुन्हा वळावं आणि चांगलं उत्पन्न मिळवावं असा मंडळाच्या कार्यकर्त्यांचा आणि सगळ्यांची एक भावना आहे. ती भावना त्यांच्यापर्यंत पोचावी. तसेच आम्ही 15-16 वर्षापासून इको फ्रेंडली गणपती बनवत आहे, ज्यामध्ये आम्ही मातीची मूर्ती बनवतो आणि त्यावर विविध प्रकारचं हे करत असतो. जसं मागच्या वेळेस आम्ही देवनाल्याचा गणपती बनवला होता, त्यानंतर मोरपिसाचा बनवला, डायमंडचा बनवला, खोबऱ्याचा बनवला, नारळाचा गणपती बनवला. असे विविध रूपं आम्ही आतापर्यंत सगळ्यांसमोर ठेवले आहे.